ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, कॅथलिक धर्माचे परमगुरु स्वामी पोप फ्रान्सिस यांचं निधन झालं आणि आता सध्या पोपची जागा रिकामी आहे. स्वर्गीय पोप फ्रान्सिस यांचे अंतिम संस्कार Vatican Basilica of Saint Mary Major रोममध्ये पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवारला होणार आहे. त्याच्यानंतर नवीन पोपच्या निवडणुकीची म्हणजे कॉन कॉन्क्लेव्ह ज्याला म्हणतात त्याची सुरुवात होईल आणि अवघ्या वीस दिवसाच्या आत नवीन पोपची निवड केली जाईल. आणि प्रिय बंधू आणि भगिनीनो, मला एक सांगायचं म्हणजे जेव्हापासून पोप फ्रान्सिस आजारी पडले आणि त्याच्यानंतर ते दुरुस्त झाले आणि त्याच्यानंतर परत ते आजारी पडले आणि त्यांचं निधनही झालं. आणि ह्या दिवसांमध्ये पुष्कळ सोशल मीडियामध्ये पोपविषयी बातम्या, पोष पो पोपविषयी काही माहिती असं पुष्कळ लोकांना मिळत आहे. आणि ख्रिस्ती लोकांना तर माहीत आहे, कॅथलिक लोकांना माहीत आहे की पोप कोण आहे, परंतु इतर लोकांना पुरेपूर माहिती नाही की पोप काय आहे आणि पोप कोण आहे. तर प्रियजन हो, मी तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छितो, पोप म्हणजे येशूने बारा शिष्यांना निवडले आणि त्या बारा शिष्यांना जे त्याची कामगिरी, येशूची कामगिरी त्यांच्यावर सोपवून दिली. आणि त्याच्यापैकी एक म्हणजे संत संत पेत्रुस, पेत्रुस नावाचा जो शिष्य होता त्याला प्रभूनं म्हटलं, आम्ही मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय सोळा ओवी एकोणीस मध्ये वाचतो, प्रभूने त्याला म्हटलं की मी तुला स्वर्गराजाच्या किल्ल्या देईन, म्हणजे मी तुला पुढारी बनवीन आणि तू जे काही या पृथ्वीवर करशील ते मान्य केल्या जाईल. तर अशा प्रकारे पहिला पोप संत पेत्रुस याला बनवण्यात आलं. आणि त्या पेत्रुसचं काम म्हणजे स येशूच्या नंतर सर्व ख्रिस्ती धर्माची व्यवस्था करणे. व्यवस्था करणे म्हणजे ख्रिस्ती धर्म चांगल्या प्रकारे चालण्यासाठी मार्गदर्शन करणे, काही नियमावली आहे तर त्याच्यामध्ये काही चेंज करणे, बदल करणे, जे <coughs> आवश्यक गोष्टी आहेत त्या करणे, कोणाची निवड करणे, अशा प्रकारे हे कार्य करण्यासाठी पोपला पोपला अधिकार देण्यात आला. आणि पोप म्हटल्यानंतर सर्वात मोठा परमेश्वर म्हणजे येशू, आणि त्याच्यानंतर येशूच्या नंतर पोप म्हणजे पेत्र, पहिला पोप. आणि त्यांनी मग आपले कार्य केले आणि त्याच्यानंतर मग दुसरा, त्याच्यानंतर कोणी पोप झाला, त्याच्यानंतर अशा प्रकारे आतापर्यंत आतापर्यंत दोनशे सहासष्ट पोप झालेत. दोनशे पा सहासष्ट हा संत फ्रान्सिस, पोप फ्रान्सिस हा दोनशे सहासष्टवा पोप. आणि ह्या पोपचं कार्य म्हणजे काय की मगाशी सांगितल्याप्रमाणे की आता पो हा ख्रिस्ती धर्म म्हणजे कॅथलिक धर्म एक आज्ञाधारक धर्म आहे आणि ते आम्ही कोणीही आपल्या मनानं काही करू शकत नाही. जे काही ख्रिस्ती धर्मामध्ये नियमावली आहे, जे संचालन आहे, ते जे कॅथलिक धर्म जे पोप आणि त्याच्या खाली असतात कार्डिनल आणि त्याच्या खाली असतात आर्चबिशप, आर्चबिशपच्या खाली असते बिशप आणि त्याच्यानंतर <coughs> खाली असतात ऑक्सिलरी बिशप आणि त्याच्या खाली असतात प्रीस्ट आणि त्याच्या खाली असतात असिस्टंट प्रीस्ट आणि त्याच्या खाली असतात डिकन आणि सर्व कॅटेकिस्ट आणि ले पीपल. याला म्हणतात हायरार्की. अशा अशा प्रकारे जे मोठ्यापासून खालपर्यंत जे लोकांची पदं असतात त्या पदाला म्हणजे मोठ्याला आम्ही मान देत लहान्यापर्यंत असं त्याचं आम्ही सांगोपन करतो. आणि म्हणून त्याप्रमाणे संत म्हणजे जो पोप आहे तो पोप सर्वात मोठा असतो आणि तो नियंत्रण करतो आणि वेळोवेळी मीटिंग बोलावतो आणि त्या मीटिंगमध्ये <clears throat> काही बदलाव करायचा आहे, काही निर्णय घ्यायचा आहे तर सर्व कार्डिनल बिशप मिळून निर्णय घेतात. आणि कॅथलिक धर्म चांगल्यात चांगल्या प्रकारे कशा प्रकारे चालवावं याच्यासाठी सांगोपन करतात, कार्य करतात, डिसिशन घेतात. आणि महत्त्वाची म्हणजे हे सर्व एक दुसऱ्याला आज्ञाधारक असतात. मी माझ्या बिशपला मान दिला पाहिजे आणि मी त्याला त्याच्या आज्ञेमध्ये राहिलं पाहिजे. मी माझं स्वतःचं काही करणार नाही आणि मला करता येत नाही. जे मेजर डिसिशन आहे, जे मुख्य डिसिशन आहे, कुठं संस्था सुरू करणे किंवा काही फादरला नियुक्त करणे, हे सर्व आम्ही कोणी करता येत नाही, बिशपला करता येते आणि बिशप इन्चार्ज असते. आणि म्हणून आमच्या कॅथलिक धर्मामध्ये एक एकता आहे आणि आज्ञाधारकपणा आहे आणि आम्ही आमच्या मनाने चर्च सुरू करता येत नाही. आणि अन्य ग्रुपमध्ये आम्ही पाहतो ज्याच्या मनामध्ये जसं वाटलं तसं ते आपल्या आपल्या परीने नियम लावतात किंवा आपल्या परीने चर्च खोलतात आणि त्याला काही नियम नाही आहे. तो ते असं म्हणतात की देव आमचा सर्व काही आहे आणि मग त्याच्यानुसार आम्ही करतो. अशा प्रकारे त्यांची समजूत आहे की आमची समजूत काय आहे, सर्वात मोठा देव आहे, देवाची आम्ही आराधना करतो, देवाचीच प्रार्थना करतो, परंतु देवाने नियुक्त केलेला एक पोप आहे आमच्यासमोर, त्यांच्याद्वारे देव कार्य करते, त्यांच्याद्वारे देव नियमा नियमावली बनवते, त्यांच्याद्वारे आम्हाला आशीर्वाद मिळते, त्यांच्याद्वारे फादर लोकां बिशप आणि कार्डिनल, बिशप, फादर यांची नियुक्ती होते आणि त्यांचं कॉन्सक्रेशन होते. आणि अशा प्रकारे त्याला एक हायरार्की म्हणतात किंवा त्याला पदानुक्रम म्हणतात, पदानुक्रम, आणि वरच्यापासून खालपर्यंत, आणि मग आज्ञाधारकपणा आहे आणि एक दुसऱ्याला मान सन्मान आहे. तर अशा प्रकारे पोपचे कार्य असतात. आणि म्हणून संत पापा फ्रान्सिस हा त्याच्यापैकी एक होता आणि तो ख्रिस्ती धर्माचा मुख्य, कॅथलिक धर्माचा मुख्य, आणि त्याला परम गुरुस्वामी असं म्हणतात. आणि त्याचा निधन झालेला आहे आणि याच्या जागेवर दुसरा लगेचच यांचं अंतिम संस्कार झाल्यावर कॉन्क्वेनमध्ये दुसरा परमगुरुस्वामी निवडण्यात येणार आहे. अशा प्रकारे पोपची एक पद्धत आहे किंवा नियुक्ती आहे आणि हे आहे पोपची जागा आणि पोपचे कार्य.